नमस्कार मंडळी तुमचं दुर्भाग्य सौभाग्यात बदलेल मिठाचे हे उपाय पहिल्या दिवसापासूनच अनुभव द्यायला सुरुवात करतील जर तुमच्या हातात पाण्यासारखे पैसे उपलब्ध व्हावे असे वाटत असेल तर मिठाचे हे उपाय ताबडतोब करा मुलं अभ्यासात हुशार होतील आणि शिस्तप्रियेने वागू लागतील नवरा बायकोमधील वाद मिटतील तुटलेली नाती सुधारतील कितीही मोठे दोष निघून जातील घरात पैशाचा प्रवाह कायम राहील मीठ कसे वापरायचे हे खूप कमी लोकांना माहित आहे पण इथे आम्ही तुम्हाला अन्नपदार्थामध्ये मिठाचे वापर सांगणार नाही पण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला मिठाचे असे चमत्कारिक उपाय सांगणार आहोत की जर तुम्ही इथे श्रद्धा भक्तीने अवलंबले तर तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही आणि घरात नेहमी शांतता राहील सर्व इच्छा पूर्ण होतील जे पाहून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल घरातील रोग आजार गरिबी दुःख संकटे सर्व काही घाबरून पळून जातील वर्षभर घरात पैसे येत राहील आणि तुमची अडकलेली कामे पूर्ण होऊ लागतील मिठाचे प्रभावी वास्तू उपाय सुख समृद्धी आणि आर्थिक स्थैर्यासाठी आहे वास्तुशास्त्रात मिठाला विशेष महत्व आहे मिठाचा उपयोग केवळ चव वाढवण्यासाठीच नव्हे तर घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी देखील केला जातो आयुर्वेद तंत्र शास्त्र आणि वास्तुशास्त्र यामध्ये मिठाच्या उपायांचा विस्तृत उल्लेख आहे योग्य पद्धतीने मिठाचा उपयोग केल्यास आर्थिक अडचणी दूर होतात कर्जमुक्तीसाठी मदत होते आणि आर्थिक उत्पन्नाचे नवे मार्ग निघतात मात्र यासाठी बारीक मिठाचा नव्हे तर आपल्याला समुद्री मिठाचा वापर करणे आवश्यक आहे तर असे मीठ समुद्र मंत्रणातून उत्पन्न झालेले आहे म्हणूनच मिठाला लक्ष्मीचा भाऊ देखील म्हटले जाते त्यांचा वापर केल्यामुळे घरामध्ये वैभव लक्ष्मी नांदते घरात शांतता राहते आणि सौख्य संपन्नता वाढते मिठाचे असे तीस प्रभावी उपाय पाहूया जे तुमच्या जीवनात सकारात्मक परिणाम देऊ शकतात नकारात्मक परिणाम दूर करण्यासाठी मिठाचे उपाय एक काचेच्या वाटीत समुद्र मीठ ठेवा घराच्या चारही कोपऱ्यात समुद्री मीठ ठेवावे यामुळे नकारात्मक ऊर्जा शोषली जाते आणि वातावरण सकारात्मक राहते वास्तुशास्त्रात घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहिली तर समृद्धी आपोआप वाढते वाटी मध्ये घरातील टॉयलेट हे नकारात्मक ऊर्जेचे प्रमुख केंद्र मानले जाते एका काचेच्या वाटीत समुद्र मीठ ठेवल्याने ही ऊर्जा कमी होते तीन मिठाच्या पाण्याने पोचा मारणे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी किमान आठवड्यातून एकदा तरी मिठाच्या पाण्याने पोचा मारावा त्यामुळे घरात शांतता आणि प्रसन्नता राहते चार आंघोळीसाठी मिठाचे पाणी वापरणे नकारात्मक ऊर्जेपासून मुक्तता मिळवण्यासाठी स्नानाच्या पाण्यात समुद्री मीठ टाकावे त्यामुळे मानसिक ताण कमी होतो पाच हळद आणि मीठ मिसळून पोचा मारणे हळद आणि मीठ एकत्र मिसळून पोचा मारल्यास घरात नकारात्मकता पूर्णत नष्ट होते आणि आर्थिक अडचणी धनप्राप्तीसाठी मिठाचे उपाय सहा तिजोरीत चांदीच्या नाण्यामध्ये मीठ ठेवा मीठ आणि चांदीचे नाणे एकत्र बांधून तिजोरीत ठेवल्यास धनलाभ थे होतो सात पाकिटात मिठाचा छोटा खडा ठेवा पाकिटात मिठाचा छोटा तुकडा ठेवल्यास पैसा टिकतो आणि अनावश्यक खर्च कमी होतो आठ मिठाच्या बरणीवर लाल कापड बांधून ठेवा लाल कापड आणि मीठ एकत्र ठेवल्यास धनसंपत्ती वाढते नऊ सुपारी आणि मीठ धनस्थानात ठेवा मिठासोबत सुपारी ठेवल्यास आर्थिक स्थैर्य येते दहा काळ्या कापड्यात मीठ बांधून व्यवसायाच्या गल्ल्यात ठेवा व्यवसायाच्या काळ्या कापड्यात मीठ बांधून ठेवल्यास नफा वाढतो उपाय अकरा मुख्य दरवाजाजवळ मीठ ठेवणे मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला थोडे मीठ ठेवले तर नकारात्मक शक्ती आत येत नाही बारा घरात मिठाच्या पाण्याची फवारणी करणे घरात आठवड्यातून एकदा मिठाच्या पाण्याची फवारणी करावी तेरा वास्तुदोष असलेल्या खोलीत मीठ ठेवा वास्तुदोष असलेल्या खोलीत मिठाची वाटी ठेवल्यास दोष नष्ट होतो चौदा नजर दोषासाठी मिठाचा उपयोग हातभर मीठ घेऊन व्यक्तीच्या भवती तीन वेळा फिरवून वाहत्या पाण्यात टाकावे किंवा बेसिन मध्ये किंवा टॉयलेट मध्ये टाकून पाणी सोडावे पंधरा मिठासोबत लिंबू ठेवावे दुकान किंवा व्यवसायाच्या ठिकाणी मिठासोबत लिंबू ठेवल्यास वाईट नजर लागत नाही सोळा आरोग्यासाठी मिठाचे उपाय सर्दी पडस झाल्यास मिठाच्या पाण्याची वाप घ्या गरम पाण्यात मीठ टाकून वाफ घेतल्यास सर्दी लवकर बरी होते सतरा शरीरातील थकवा दूर करण्यासाठी मिठाच्या पाण्यात पाय बुडवल्यास थकवा कमी होतो अठरा घरातील ताण तणाव भांडणं दूर करण्यासाठी मिठाचे उपाय आपल्या घरामध्ये एका ठिकाणी मिठाची वाटी ठेवा ज्या खोलीत सतत भांडण होते तिथे मिठाची वाटी ठेवल्यास तणाव कमी होतो एकोणवीस मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत मीठ ठेवा विद्यार्थ्यांनी अभ्यासाच्या खोलीत मिठाच्या छोट्या वाट्या ठेवल्यास अभ्यासात लक्ष केंद्रित होते वीस मिठाचा उपयोग केवळ चव वाढवण्यासाठी नसून वास्तुशास्त्र आणि तंत्र शास्त्रानुसार जीवनातील अनेक समस्यांचे निवारण करण्यासाठी केला जातो एकवीस धनवृद्धीसाठी मिठाचे उपाय तिजोरीच्या पश्चिम भागात मिठाची वाटी ठेवा तिजोरीच्या पश्चिम भागात मिठाची वाटी ठेवल्यास आर्थिक स्तरीय टिकते आणि अनावश्यक खर्च कमी होतो सोन्या चांदीच्या दागिन्यासोबत मीठ ठेवा ज्या ठिकाणी दागिने ठेवले आहेत तिथे छोट्या वाटीत मीठ ठेवल्यास संपत्तीवर दृष्टी लागत नाही बावीस मीठ आणि पाच रुपयांच्या कॉईन एका लाल कपड्यात गुंडाळून ठेवा हे पाकिटात किंवा तिजोरीत ठेवल्यास पैशाची आवक वाढते तेवीस व्यापार वृद्धीसाठी मिठाचे पॅकेट दुकानात ठेवा व्यवसायाच्या गल्ल्यात लाल कपडात मीठ ठेवल्यास ग्राहक आकर्षित होतात चोवीस मीठ आणि गूळ एकत्रित ठेवा मीठ आणि गूळ तिजोरी एकत्र ठेवल्यास अचानक धनलाभ होतो घरात सुख शांती आणि सकारात्मक ऊर्जा वाढण्यासाठी देखील मिठाचे उपाय केले जातात पंचवीस बेडच्या खाली मिठाची वाटी ठेवा त्यामुळे रात्री शांत झोप लागते आणि मानसिक तणाव दूर होतो मिठाची वाटी जेवणाच्या ठेवल्यास घरातील सदस्यांमध्ये प्रेम आणि एकोपा वाढतो सत्तावीस पती पत्नी मधील वाद दूर करण्यासाठी मिठाचा उपाय शयनगृहाच्या एका कोपऱ्यात मिठाची वाटी ठेवल्यास दाम्पत्य जीवन आनंदी होते नोकरीत प्रगती करण्यासाठी तुम्ही ज्या ठिकाणी काम करता त्या टेबलावर मिठाची छोटी वाटी ठेवावी मित्र आणि नातेवाईकांमध्ये चांगले संबंध टिकवण्यासाठी मिठाचा उपाय घरात मिठाच्या आणि लवंगाच्या पाण्याची नियमित फवारणी केल्यास वाद विवाद कमी होत सकारात्मक ऊर्जेसाठी मिठाचा खूप उपयोग होतो नकारात्मक ऊर्जा आणि वाईट शक्ती दूर करण्यासाठी मिठाचे उपाय लाल कपडात मीठ बांधून त्याची गाठोडी तयार करून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावून द्या त्यामुळे तुमच्या घरात येणारी नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करू शकणार नाही एकोणतीस स्वयंपाक करतानाही मीठ कमी जास्त झाले असेल तर ते आपण नंतर टाकू शकतो परंतु स्वयंपाक करताना भाजी चाकून पाहू नये दरिद्रता येते असे देखील म्हटले जाते कारण भगवंतांना नैवेद्य दाखवल्याशिवाय स्वयंपाक खाऊ नये तसेच मीठ कोणाच्या हातावर देऊ नये तीस रोज सोपण्याआधी पाण्याने पाय धुवावे शरीरावर जमा झालेली नकारात्मक एनर्जी दूर होते मिठाची मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत वाटी ठेवावी यामुळे त्यांची एकाग्रता वाढते आणि चांगले गुण मिळतात मिठासोबत कापूर लवंग जाळल्यास घरातील वातावरण शुद्ध होते आता आपण यापुढे मिठाचे सर्वात चमत्कारिक उपाय जाणून घेणार आहोत ते केल्याने खरंच आपलं दुर्भाग्य सौभाग्यात बदलू शकत नक्कीच आपल्याही नशिबाचे फासे बदलू शकतात एक मीठ कोणत्याही प्लास्टिकच्या बर्णीत ठेवू नये फक्त काचेच्या बर्णीत मीठ ठेवल्याने कोणताही वाईट परिणाम होत नाही दोन जर तुम्हाला कोणी व्यक्ती आवडत नसेल तर त्याच्या घरचे मीठही खाऊ नका पापी घरी कधीही मीठ खाऊ नका नाही तर तुमचेही आयुष्य त्यांच्यासारखे होऊ लागेल जबरदस्तीने किंवा दबावाखाली येऊन कोणाच्याही घरचे मीठ खाऊ नका नाहीतर तुमचे नुकसान होऊ शकते तीन मीठ कमी पडणे चांगले मानले जात नाही मीठ सांडल्याने चंद्र आणि शुक्र दोघेही कमकुवत होतात ज्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते चार पैशांचा प्रवाह हो राखण्याचे मार्ग घरात पैशाचा प्रवाह हो कायम ठेवण्यासाठी एका काचेच्या ग्लासमध्ये पाणी घेऊन त्यात मीठ टाकून तो ग्लास घराच्या नैऋत्य कोपऱ्यात ठेवा त्या ग्लासला लाल पेपर चिटकवा पाच बाथरूम आणि स्वचालयातून निघणाऱ्या नकारात्मक ऊर्जेपासून मुक्त होण्यासाठी मीठ हे रसायन आहे जे सर्व प्रकारची नकारात्मकता काढून टाकते सहा जर काही कारणास्तव शौचालय ईशान्य दिशेला असेल तर त्यांच्या दारावर गर्जना करणाऱ्या सिंहाचा फोटो संपत्ती आणि समृद्धी मिळवण्यासाठी टाका, आणि दोन वेलची टाका त्यामुळे घरात पैसा येऊ लागेल आणि घरात समृद्धी राहील एकीकडे या मीठ आणि लवंगाचा सुगंध कायम राहील आणि दुसरीकडे या उपायामुळे कधीही पैशाची कमतरता भासणार नाही आठ वैयक्तिक संरक्षणासाठी मीठ घ्या आणि संध्याकाळी ते तुमच्या डो डोक्यावरून तीन वेळा फिरवा आणि ते सिंक मध्ये टाकून द्या हे सतत तीन दिवस करा नऊ जर तुम्हाला अस्वस्थ किंवा काळजी वाटत असेल तर तुमचे दोन्ही हात संपूर्ण मिठाने भरा आणि काही वेळ शांत बसा नंतर हे थंड पाण्याने टाका यामुळे तुमच्यातील नकारात्मक शक्ती दूर होईल घरातील आजार टाळण्यासाठी सामान्य मीठाचा वापर कमी करा त्याऐवजी संदव मीठ किंवा काळे मीठ वापरा अकरा जर एखादी व्यक्ती दीर्घकालीन आजारी असेल तर त्यांच्या डोक्याजवळ काचेच्या भांड्यात मीठ ठेवा एका आठवड्यानंतर मीठ बदलून पुन्हा नव्याने मीठ ठेवा हळूहळू त्या व्यक्तीच्या आरोग्य सुधारू लागेल बारा वाईट नजर दूर करण्यासाठी किंवा तुमच्या को घरातील कोणत्याही मुलाला नजरेने ग्रासले असेल तर त्या मुलावरून सात वेळा हे मीठ उतरून पाण्यात टाका यामुळे वाईट नजर दूर होईल जर पती मध्ये कोणत्याही गोष्टीवरून वाद किंवा ग्रह संघर्ष असेल किंवा मानसिक अस्वस्थता असेल तर बेडरूमच्या एका कोपऱ्यात संदव मीठ किंवा मिठाचा एक तुकडा ठेवा यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होईल एक महिना नंतर मिठाचा हा तुकडा बदलून टाका आणि दुसरा नवीन तुकडा ठेवा मनाची अस्वस्थता दूर होईल